शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आणि निष्कलंक सेवा बजावणाऱ्या शिक्षकांचा आज अंबरनाथमध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून आयोजित होणाऱ्या गुणगौरव सोहळ्यात यंदाही शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या शिक्षकांचा सत्कार केला. हा कार्यक्रम महात्मा गांधी विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी अंबरनाथ विधानसभेतील सरकारी आणि खाजगी शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने एकूण 150 शिक्षकांना या सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात शिक्षकांचं कौतुक करण्यासाठी लकी ड्रॉद्वारे मोबाईल, स्मार्टवॉच, पैठणी साड्यांचे बक्षीस तसेच टॅब देण्यात आले. शिक्षक हे समाजाचे शिल्पकार असतात आणि त्यांच्या कामाचे कौतुक करणे अत्यंत गरजेचे आहे, असे डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितले. याप्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, सुभाष साळुंके तसेच सरकारी आणि खाजगी शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही या ठिकाणी घेत असतो. त्या सोहळ्यासाठी आमचे आमदार, शिक्षकांचे लाडके आमदार म्हात्रे साहेब आहेतच आणि जे आमच्या मतदारसंघातील जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा कुठेतरी गुणगौरव करून त्यांना त्यांचा मान सन्मान देण्याचं कार्य आम्ही गेले 8 वर्ष या ठिकाणी करतोय. जवळजवळ 150 शिक्षकांचा या ठिकाणी आम्ही गुणगौरव सोहळा केलेला आहे. सर्वच नगरपालिकाचे शाळा असतील, प्रायव्हेट शाळा असतील, सर्व शाळेच्या शिक्षकांचा आम्ही या ठिकाणी गुणवंत शिक्षकांचा गुणगौरव सोहळा केलेला आहे.
150 शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे. ज्या ज्या शिक्षकांना अत्यंत चांगलं काम केलं आहे त्या शिक्षकांना त्यांच्या कामाची पोच पावती म्हणून हा सन्मान या ठिकाणी दिला आहे आणि त्यातून त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळणार आहे. शिक्षकांना सदैव शिकवण्याचं काम असावं अशी मागणी मी सभागृहामध्ये येणाऱ्या म्हणजे मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये केली होती की शिक्षकाला शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेसा वेळ मिळायला हवा, त्याला त्याच्या संकल्पना, त्याच्या अध्ययन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नको. कारण शिक्षकाला अन्य कामं जर दिली गेली तर शिक्षक ती शैक्षणिक कामं सोडून अन्य कामामध्ये गुंतलेला असतो, गुरफटलेला असतो. त्यामुळे शाळेकडे विद्यार्थ्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं आणि हे होऊ नये, विद्यार्थ्यांची गुणवत्ता टिकून राहावी, विद्यार्थी हा सक्षम व्हावा याकरता शिक्षकाला शिकवण्याचंच काम द्यावं. म्हणून आता आम्ही शिक्षकांना ज्या बीएलओच्या ड्युट्या होत्या किंवा अन्य काही अन्य सर्वे होते ते कोणत्याच प्रकारचे सर्वे नको, मराठा आरक्षण असेल किंवा अन्य काही सर्वे वगैरे त्यांनी दिले होते ते सर्वे शिक्षकांना नको आहेत, त्यांना फक्त शिकवण्याचंच काम आणि शिकवण्याच्या व्यतिरिक्त फक्त निवडणुकीचं काम आणि जनगणनेचं काम हे दोनच कामे शासनाने द्यावी अशा प्रकारचा शासन आदेश शासनाने पारित केला आहे. शैक्षणिक कामं कोणती आणि अशैक्षणिक कामं कोणती, यातून आमच्या शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. मी सगळ्या शिक्षकांना या ठिकाणी सांगितलं आहे की शाळेमध्ये येणारे जे मूल आहे हे फक्त हे आपला विद्यार्थी नसून तो आपला पाल्य आहे, आपल्या मुलाप्रमाणे किंवा मुलीप्रमाणे आहे. अशा प्रकारची जबाबदारी आता आपल्यावर आली आहे. बरेचसे पालक हे कामानिमित्त बाहेर असतात, त्या मुलांकडे लक्ष नसतं, दुर्लक्ष होत असतं. त्यावेळेला शिक्षकांची फार मोठी जबाबदारी वाढली आहे आणि अशा प्रकारची कोणतीच घटना घडावी नको, ज्या घटनेने संपूर्ण maharashtra असेल आणि विश्वामध्ये अशा प्रकारची एक शोकजनक अशी चिंता प्रत्येक पालकाच्या मनामध्ये निर्माण झाली आहे की माझा पाल्य शाळेमध्ये जातो तो सुरक्षित आहे की नाही, अशी कुठेतरी एक भावना प्रत्येक पालकाच्या मनामध्ये निर्माण झाली होती. आणि म्हणूनच शिक्षकांना उपदेश करणं गरजेचं होतं की मुलांची अधिक मोठ्या प्रमाणामध्ये काळजी घ्यावी. जे काही संस्था चालक असतील त्यांनी फक्त शाळा सुरू केली आहे आणि मी फक्त शाळेमध्ये कुठल्या तरी मीटिंगसाठी जातो एवढ्या पुरतं नसून शाळेवर माझं कटाक्षाने लक्ष आहे. माझा दरारा पण त्या ठिकाणी असला पाहिजे की माझ्या शाळेत आजूबाजूला कोणी अशा प्रकारची व्यक्ती नको, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्या शाळेमध्ये होतील, यावर बारीक लक्ष असलं पाहिजे.